स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज पहिला श्रावणी सोमवार आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला अगदी घरच्या घरी खूप सोपी लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. बघा, या सेवेने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं होईल, झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. तर सगळ्यात पहिले बघा, आपल्याला आजच्या दिवशी सोमवारी आपली देवपूजा करायची, त्यानंतर शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर बघा अभिषेक केल्यानंतर सेवा वगैरे सगळं काही करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग शिवामूठ वगैरे पण तुम्हाला अर्पण करून घ्यायची आहे आणि मग हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. 1 मिनिटाचा उपाय आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. आता शिवलिंगावर अभिषेक वगैरे देवपूजा सगळं झाल्यानंतर मग करायचं आहे. तुम्हाला 21 अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याला हळद कुंकू वगैरे लावलेलं नसावं. पांढरे शुभ्र 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. ते अखंड पाहिजे, तुटलेले नको. हळद कुंकू वगैरे त्याला काही लावू नका. ते 21 व्यवस्थित मोजून घ्या, उजव्या हातामध्ये घ्या. घरातल्या एकाने सेवा ही केली तरीही चालेल, बाकीचे फक्त बसले, पण उजव्या हातामध्ये घेऊन 16 वेळेस हा कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र मी तुम्हाला देते. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्म्यै नमः. 16 वेळेस हातात तांदूळ घ्या, देवाऱ्यासमोर बसा, शिवलिंगासमोर ठेवा किंवा देवघरामध्ये ठेवा किंवा तामणामध्ये ठेवा. कसंही तुम्हाला जसं व्यवस्थित वाटेल तसे ते 21 तांदूळ आपल्याला हातामध्ये घ्यायचे. कमलात्मक मंत्र म्हणायचा. तुम्ही मोबाईलमध्ये बघून म्हटला तरीसुद्धा चालेल. आणि फक्त सेवा करताना लक्ष त्याकडे ठेवा. आणि ते 16 वेळेस कमलात्मक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावर 21 तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. अशी ही साधी सोपी सेवा आहे. पण या 21 तांदळाचे दाणे अर्पण केल्यामुळे मोठ्यात मोठ्या आपल्याला दुःखांपासून, अडचणींपासून आपलं रक्षण होतं. महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये सुख आनंद येतो, जे प्रत्येकालाच पाहिजे असतं. म्हणून बघा, आजच्या सोमवारी न विसरता तुम्ही असा हा छोटासा उपाय करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.